नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
हेरले येथे जैविक खत तयार करण्याबाबत कार्यशाळा संपन्न. Synodical Board of Social Services, नवी दिल्ली, कोल्हापूर या प्रकल्पाच्या वतीनं हेरले येथील प्रगतिशील शेतकरी संजय पाटील यांच्या शेतात जैविक खत तयार करण्याबाबत कृतीयुक्त कार्यशाळा आयोजित करण्यात आली. या कार्यशाळेत प्रकल्प समन्वयक मान्य योसेफ आवळे यांनी सेंद्रिय शेती ही काळाची गरज असल्याचं प्रतिपादन केलं. तसेच विषमुक्त आहार घेतल्यास भविष्यातील आरोग्य धोक्यात येणार नाही, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. कार्यशाळेत हेरले कृषी अधिकारी पूजा येजरे आणि मिलन कामत यांनी कौशल्यपूर्ण मार्गदर्शन केलं. यावेळी नांद्रे येथील प्रगतिशील शेतकरी मधुकर साळुंखे, जैनापूर येथील सुनील कांबळे आणि मिलिंद कांबळे यांनी जैविक खत तयार करण्याची प्रात्यक्षिकं सादर केली. कार्यक्रमाचं आयोजन जयराज कृषी मंडळाच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी मंडळाचे अध्यक्ष सयाजीराव गायकवाड, उपाध्यक्ष सचिन मडके, शिवसेना शहराध्यक्ष आनंदा गवळी, फारुख मगदुम, अशोक मगदुम, दादासू कटकोळे, अशोक सावंत, प्रदीप भोसले, श्री शेंडगे, श्री चौगुले, राजू गुरव, आलमान बंधू, कोळेकर बंधू, श्री हराळे, डॉक्टर महावीर पाटील, अभिनंदन आलमान आदी शेतकरी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.